Good afternoon student. मागील तासामध्ये आपण भूगोलशास्त्राची जी व्याप्ती आहे किंवा त्यामधलं जे लोकसंख्याशास्त्र आहे, लोकसंख्याशास्त्राची व्याप्ती बघितली आपण, त्याचं कार्यक्षेत्र बघितलं, त्यांचं इतर विषयाशी कशा प्रकारचा संबंध आहे याची सविस्तर माहिती आपण मागच्या तासामध्ये बघितलो. आपण या तासामध्ये लोकसंख्या भूगोलाचे महत्त्व व आवश्यकता म्हणजे लोकसंख्या भूगोलाचे जे महत्त्व आहे ते महत्त्व कशा प्रकारे आहे किंवा लोकसंख्या भूगोलाच्या अभ्यासाची आवश्यकता का आहे या संदर्भामध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर भारतातच नव्हे तर संबंध जगामध्ये लोकसंख्या भूगोलाच्या अभ्यासाला दिवसेंदिवस फार महत्त्व प्राप्त झालेले आहे. याचे कारण म्हणजे विशेषतः विकसनशील देश व अविकसित देशात व सामान्यतः विकसित देशात लोकसंख्या सातत्याने वाढत आहे. त्यामुळे तेथील परिस्थिती जी आहे, सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती आहे किंवा राजकीय परिस्थिती आहे, हे पाहता या संदर्भात लोकसंख्याशास्त्रज्ञ आपली भूमिका निभावण्यास असमर्थ ठरले आहेत. मग जगातील देश कोणत्याही क्षेत्रात निश्चित केलेले त्यांचे लक्ष पूर्ण करू शकणार नाही. बरोबर आहे. म्हणजे जगामध्ये लोकसंख्या ज्याप्रमाणे वाढत आहे ते बघता लोकसंख्या भूगोलाची आवश्यकता का आहे या संदर्भामध्ये जगातील जे काही देश आहेत ते त्यांचे जे काही लक्ष आहेत लोकसंख्या अभ्यासाच्या संदर्भामधील ती पूर्ण करण्याकरिता समोर आलेले आहेत. मग लोकसंख्या अध्ययनाचे जे महत्त्व साधारणतः प्राचीन काळापासून जाणले गेलेले आहे, परंतु इतिहासावरून स्पष्ट होते की भारत व परदेशामध्ये वाढत्या लोकसंख्येविषयी तत्कालीन शासन जागृत होते. अर्थात त्या काळात सर्वत्र लोकसंख्या वाढीचा वेग जो आहे अत्यंत कमी होता. त्यामुळे उपलब्ध साधने वाढत्या लोकसंख्येच्या गरजा पुरवण्यास पुरेशी होती. पूर्वी कसं की अत्यल्प जो जन्मदर हा कमी होता आणि मृत्यूदर जास्त होता, त्यामुळे प्रत्येक देशामध्ये लोकसंख्या नियंत्रित होती. असा लोकसंख्येचा भस्मासूर झालेला नव्हता. परंतु त्यामुळे लोकसंख्या वाढीमुळे अनेक प्रकारच्या सामाजिक, आर्थिक, राजकीय समस्यांना लोकांना तोंड द्यावं लागत असे. परंतु अलीकडे काळामध्ये लोकसंख्येचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की ती एक समस्या म्हणून समोर आलेली आपल्याला पाहायला मिळते. मग साधारणतः लोकसंख्येचे जे अध्ययन आहे, साधारणतः राजकीय, आर्थिक नियोजन आणि सामाजिक या चार घटकांद्वारे, म्हणजे चार घटकामध्ये कशी महत्त्वपूर्ण आहे त्याविषयीची आपण माहिती पाहणार. राजकीय जर मुद्दा घेतला, राजकीय जर पॉईंट घेतला तर <coughs> लोकसंख्येच्या <coughs> अध्ययनाचे राजकीय क्षेत्रात कार्य करणाऱ्या स्त्री पुरुष मतदारांची संख्या व त्यात होणारी वाढ, मतदारसंघ व तिथून निवडून येणारे प्रतिनिधी यांची माहिती मिळते. राजकीय क्षेत्रामध्ये लोकसंख्येचं काय महत्त्व आहे की एखाद्या मतदार क्षेत्रामध्ये पुरुष किती आहेत, स्त्रिया किती आहेत, किती लोकांनी वोटिंग केलेली आहे, किती एकूण पुरुष किती, एकूण स्त्रिया किती, एकूण लोकसंख्या किती, तर ह्या सर्वांचा अभ्यास लोकसंख्या भूगोलाच्या किंवा लोकसंख्याशास्त्राच्या माध्यमातून केला जातो. वाहतुकीच्या साधनांच्या प्रगती झाल्यापासून एका देशातून दुसऱ्या देशात होणाऱ्या निरनिराळ्या क्षेत्रातील स्थलांतराचे प्रमाण वाढलेले आहे. स्थलांतराचा जर विचार केला तर वाहतुकीचे जी काही साधनांचा विकास झालेला आहे त्या साधनांच्या विकास झाल्यामुळे लोकसंख्येचे स्थलांतर एका देशातून दुसऱ्या देशामध्ये झालेले आपल्याला पाहायला मिळते. म्हणून प्रत्येक देश स्थलांतराविषयी आपले स्वतःचे धोरण बनविते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय धोरणांसाठी स्थलांतराची संख्या आवश्यकता असते. लोकसंख्या भूगोलात स्थलांतराचे अध्ययन करताना देशाची राजकीय स्थिती लक्षात घ्यावी लागते. मग आहे आर्थिक महत्त्व. लोकसंख्याशास्त्र अभ्यासाची आर्थिक महत्त्व. वाढती लोकसंख्या व देशातील आर्थिक विकास यांचे प्रमाण महत्त्वाचे असते. लोकसंख्या अभ्यासामध्ये किंवा आर्थिक अभ्यासामध्ये वाढती लोकसंख्या व देशातील आर्थिक विकास यांचे प्रमाण महत्त्वाचे असते, हे लोकसंख्येच्या अध्ययनाने स्पष्ट होते. देशात लोकसंख्या वाढीचे प्रमाण खूप असेल तर ती एक समस्या असते. त्यामुळे देशात दारिद्र्य व आवश्यक वस्तूंची तूट निर्माण होऊन निर्णायक स्थिती निर्माण होते. या समस्या लोकसंख्येचे नियंत्रण करून किंवा आर्थिक विकासाला गती देऊन सोडवल्यास हवे. देशात दरडोई उत्पन्नही महत्त्वाचे असते. या सर्वाचे अध्ययन लोकसंख्या भूगोलात होते.
मग आहे सामाजिक. समाजाच्या दृष्टीने आवश्यक व उपयुक्त गोष्ट करताना लोकसंख्येची माहिती आवश्यक असते. घरे, विद्युत, पाणी पुरवठा, रस्ते, शाळा, दवाखाने, शहरातील उद्याने, करमणुकीच्या सोयी, माल खरेदी केंद्र, बाजारपेठ व इत्यादी सोयी याशिवाय वाढत्या लोकसंख्येमुळे निर्माण होणारे कायद्याचे व सुव्यवस्थेचे प्रश्न महत्त्वाचे असतात. तर लोकसंख्या शास्त्राच्या अभ्यासाचे महत्त्व आपण बघितलेलं आहे. यामध्ये राजकीय महत्त्व, आर्थिक महत्त्व, नियोजनाचे महत्त्व व सामाजिक महत्त्व इत्यादी विषयीची आपण माहिती बघितलेली आहे. यानंतरचा तास आपण पुढील तासामध्ये घेऊ, यानंतरचा टॉपिक. Okay, thank you.